हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं पॉडकास्ट आजच्या पॉडकास्टला किती व्ह्यूज येतील, किती डॉलर्स येतील, किती पैसा कमवेन मी आणि किती क पैसा मिळेल मला, I don't care. आणि मला त्याची जरूरत पण नाही आहे, मला गरज नाही आहे असं काही हे करायची. मी फक्त आणि फक्त आजचं पॉडकास्ट कोणाला तरी त्यांची खरंच असलियत दाखवण्यासाठी करत आहे. मला बिलकुलच असं अजिबातच पैशाची वगैरे गरज आणि किंवा ह्या पॉडकास्टमधनं किती पैसे येतील हे मी अजिबातच गृहीत धरत नाही आहे. मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला आवडलं तर बघा, तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही स्किप पण करू शकता, मला काही फरक पडत नाही. अरे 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 तुम्हाला वाटेल हे गॉसिप गर्लला काय झालं, अचानक अशी काय बोलायला लागली. नाही, असं का बोलायला लागली? खरं तर ह्याच्यातलं सगळंच सत्य नसलं तरी काही गोष्टी, म्हणजे हे मी कोणाला तरी इमिटेट करते, कोणतरी असं बोलतंय आजकाल खूपच वारंवार वारंवार असं बोलणं चाललं आहे, कोणाच्या तरी सतत बोलण्यातनं एक माज झळकतोय आणि तो सतत झळकत आलाय. फक्त लोकांना ते समजत नाही आहे. लोकांना असं वाटतं की ती एक रिअल पर्सनॅलिटी आहे आणि ती खरी आहे आणि ती जशी आहे तसं तशी दाखवते म्हणून आपल्याला तसं वाटतंय, तर तीच बरोबर आहे वगैरे असं काही लोकांना वाटतं. तिच्या मंद भक्तांना, तिचे जे काही गिनेचुने मंद भक्त आहेत त्यांना मे बी ते तसं वाटत असेल. But let me tell you, तिचा माज हा उतरवलाच पाहिजे आणि फक्त आणि फक्त तोच उतरवण्यासाठी, तिला तिच्या लिमिटमध्ये ठेवण्यासाठी, लायकीत ठेवण्यासाठी, येस हा शब्द वापरला तर चुकीचं ठरणार नाही खरंच. म्हणून आजचा हा पॉडकास्ट आहे. मला पण नाही माहिती या थुकरट व्यक्तीवर, या थुकरट कॅरेक्टरवर किती व्ह्यूज येतील आणि किती नाही. आणि खरंच I don't care की किती व्ह्यूज येतील किंवा किती नाही. आले तर वेल अँड गुड, नाही आले तरी पण जे मला पोचवायचं आहे लोकांपर्यंत, नाही आले तरी मी हिच्यावर अधूनमधून पॉडकास्ट करत राहणार आणि हिला रियालिटी चेक देत राहणार. ॲटलिस्ट कोणी ऐको ना ऐको, ह्या व्यक्तीपर्यंत जर माझा पॉडकास्ट पोचत असेल आणि तिला वारंवार या गोष्टीची जर जाणीव होत राहिली ना, तरी पण मला ते पुरेसं आहे. आणि ही व्यक्ती म्हणजे मुजोर माजोरडी पूनम. हिचं कसं आहे माहिती आहे, ही नवऱ्याची परी ना, हिला नवऱ्याने परी बनवून ठेवलं आहे. खरं तर हा एक परा आहे, पण परी म्हणजे असं परा नावाचं असं कोणी नसतं, पण हा परारूपी परी आहे. तर हा जो परा आहे तर ह्याला असं इतकं चढवलं आहे, इतकं चढवलं आहे, काय ना काहीतरी असेलच, हा परा गळ्यात मारून घेतला हा एवढ्या हुशार माणसाने. तर किंवा नशिबाचा भागही असू शकतो, किंवा पैसा पैसा बाबा, जमीन जुमला, काहीतरी काहीतरी चांगलंच दिलेलं आहे म्हणून मग एवढ्या हुशार मुलाला अशी बायको करून दिली. आणि हा जो माणूस आहे ह्याला तर काय माहिती एक एक मार्गी दिसतोय. म्हणजे ज्या अर्थी हा हिचं एवढा आंधळेपणाने हिच्यावर हे करतोय त्याप्रमाणे असं वाटतं की हा पहिल्यापासून याची पर्सनॅलिटीच अशी असावी. आईवडिलांनी सांगितलं असेल, बाळा राहू दे, ही बरी आहे आणि घरचं आहे थोडं वाडवडिलांचं आणि दिलेलं चांगलं आणि चांगलं प पैसा अडका आणि सगळं काही पुरवलं. हिच्या मामाचं काही संसार वगैरे नाही आहे, मामाने तर हिच्यावरच लुटवला, तर चांगलं आहे, चांगलं आपल्याला जे काय पाहिजे ते मिळालेलं आहे आणि करून टाक, हो म्हणून टाक, आई वडील खुश आणि आपण तयार झाला आपला डोळे झाकून, चालतंय की चालतंय, दादा काय माई खुश तर मग मी पण खुश, अक्का खुश, मी पण खुश, असं म्हणून करून घेतली हिला. आपण शेटनला बोलतो शेटण्याने, पण शे घारीकडे घारी तरी आहे ती काहीतरी घारी गोरी, तर तिने त्याच्या त्या घाऱ्या डोळ्यामध्ये लुभावलं, ते काहीतरी केलं आणि ते थोडं लव्ह मॅरेज टाईप पण आहे, तर त्यामुळे तिने जे काय आहे तिची स्टोरी खरी खरी आणि काय जे आहे ते सांगितली, तर त्याच्यामुळे आपण समजू शकतो की शेटण्या कसा गटला. पण ह्याचं काय आहे ना, या घार आहे ना गोर आहे ना काय आहे, तर आपल्या गोट्या आहे, गोट्या आहेत, डोळ्याची बुबुळं बाहेर आली आहेत आणि ती ला लाल आहे लाल आणि ऑरेंज आणि निऑन कलरची लिपस्टिक लावायची, निळी कलरची नेलपेंट लावायची, असं म्हणजे एकदम खतरनाक सगळंच निऑन आहे. हा ही निऑन आहे म्हणजे ती घारी म्हणून भुलला आणि ह्या निऑन कलरला भुलला वाटतं, या माणसाला निऑन कलर आवडतात वाटतं, म्हणून हिला बघून भुलला असावा. बाकी तर असं बाबा हे सब चांगला स्वभाव, सद्गुणी आणि हे सगळं ये तो सब मोहमाया है, ये सब कहने की बात है, असली बात तो कुछ और है जो हमें नहीं पता और जिसका पता हम लगा रहे हैं, लेकिन देखते हैं जब लगेगा तब लगेगा. लेकिन अभी फ़िलहाल के लिए तो यही है की घरून चांगलं दणदणीत मिळालेलं दिसतंय, नाहीतर मग नाहीतर कशाला ना असं. नाहीतर तुम्ही समजून जा मंडळी, read between the lines. So असं हे आहे. पण आजकाल हिचा माज इतका वाढला आहे, इतका मा वाढला आहे, दर दोन व्लॉगनंतर एक व्हिडिओमध्ये सारखी बोलत असते की बघू नका, तुम्हाला काय वाटतं तर तुम्हाला थंबनेल बघूनच कळत असेल आत काय आहे, मग असं वाटतं तर कशाला बघता, अजिबात बघू नका, मला काही गरज नाही आहे, मी काय पैशासाठी जा चालू नाही केलं, मला काय भरपूर पैसे वगैरे मिळावे असं काही हे नाही आहे, नाही बघितलं तरी चालेल, बिलकुल बघू नका. तर मी काय म्हणते की एकदा करूनच बघा ना ट्राय, नकाच बघू, पैसे तर जाऊ दे, ते तर माहितीच आहे, या माजोरडीला सगळं आयतं मिळालं तर कशाला पैशाची गरज असेल. इतकी माजोरडी इतकी वखवखलेली आहे, इतकी हिची स्वप्नच काहीतरी भयानक आहे. त्या स्वप्नांवर येते मी. एक स्वप्न तर आपण बघितलं ना, काय ते घराला स्वतःचं नाव देऊन मोकळी झाली, त्याला ना आगा ना पिछा ना काय. आणि हिची जी ही कारणं सांगते ना, ते कारणाला काहीही अर्थ नसतो, नुसती माझी स्वप्न माझी स्वप्न आणि मला असं वाटत होतं, इतकी आपमतलबी अप्पलपोटी स्वार्थी बाई आहे ही लिटरली. म्हणजे ज्याच्या जीवावर आहे ना त्याचं नुसतं आपलं नाव लावणं पण ह्या बाईला इतकं जीवावर आलं स्वतःच्या स्वप्नापुढे. अगं बाई, स्वतःचं एवढं स्वप्न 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 दुसऱ्याच्या जीवावर बघायचे नसतात, स्वतः करायचे असतात. तू काय केलंस सांग, दुनियाभरचं ज्ञान देत असते, फालतूची बडबड करत असते. त्या मैत्रिणींबद्दल वगैरे बोललं तर म्हणे की माझ्या मैत्रिणी काय अशा नाही आहेत, माझ्या मैत्रिणी तर कामाला जातात, त्यांचं ऑफिस असतं, त्या त्यांची आपापली कामं आहेत, त्यां सगळ्या माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात. अरे आम्ही तुझ्या मैत्रिणींबद्दल बोलतच नाही आहोत, आम्ही तुझ्याबद्दल बोलतोय. त्यांचं जाऊ दे, त्यांचं आम्हाला काय माहिती ते ऑफिसला जातात की नाही जात, किंवा आम्हाला त्यांच्याबद्दल जाणून पण घ्यायचं नाही आहे. ते तर तूच दाखवते म्हणून प्रश्न येतो ना, तू दाखवलं नाही तर प्रश्न येणारच नाही. त्यांचं काही यूट्यूब चॅनल नाही आहे की बाबा त्यांच्याबद्दल आम्ही माहिती काढावी की काय आहे काय नाही. आम्ही जे दिसतं फक्त त्याच्यावरच बोलतो. तर तुझं आहे ना, तू तुझी लाईफ पब्लिक केली आहे म्हणून तुला लोकं विचारतायत. उगाचच ते मैत्रिणींवर ढकलू नको, त्यांना कोणी बोलत नाही आहे. ते त्या कामाला जातात, त्या त्या ऑफिसला जातात, सगळ्या वर्किंग आहेत. तुझं बोल, तू काय करते, तू आहेस ना रिकामटेकडा भिडू, कधी पण अवेलेबल असतो सगळ्यांचं, कधी सगळे आपला आपला वेळ काढून येतात, सगळे आपले कामं सगळे आवरून येतात, सगळ्यांची आपापली पर्सनल कामं पण आहेत, प्रोफेशनल कामं पण आहेत, ते जॉब पण करतात. पण तू काय करते? तू तर कधीही बोलवलं तरी हाजीरच असते. हिने बोलवलं तरी हाजीर, तिने बोलवलं तरी हाजीर, टीनाने बोलवलं तरी हाजीर आणि मीनाने बोलवलं तरी हाजीर, कोणी पण बोलवलं तरी तू आपली एक परमनंट भिडू आहे. कोणी नाही आलं तरी चालेल, पण ऊनम तर येणारच, कारण ऊनम एकच रिकाम टेकडी आहे आणि ऊनम एकच आहे जिच्याकडे जिला काही काय पैशाची काही पडलेली नाही आहे. हे सत्य आहे, त्रिवार सत्य आहे, हे तू नाकारू शकत नाही. तर तू स्वतःचं बोल, तू काय कामधंदा करते, साधं मुलांना शिकवत पण नाहीस तू, काय फायदा? आणि म्हणे माझी भाषा आणि काही लोकांना माझ्या भाषेशी प्रॉब्लेम आहे. ह्याच्यामध्ये पण मला एक गोष्ट बोलायची आहे. मला हे प्रकरण आहे ना किती दिवसापासनं हे सलतंय माझ्या मनामध्ये. जेव्हा मी एका एक इथेच ती दुबईमध्ये आहे ती आगाऊबाई, ती तुम्ही ऐकलं असेल नाव ते डी टी, हां धोती, हां तिचं तिचं मी जेव्हा ती डी टी धोतीचं जेव्हा ऐकलं होतं आणि जेव्हा ती बोलली ही आमची घाटी भाषा आहे, आम्ही घाटी आहोत, आम्ही घाटी आणि असं, आणि त्याच्यानंतर ही ऊनम पण आता की आमची भाषा घाटी आहे, आम्ही घाट घाटी आहे, तर लोकं म्हणतात की तू घाटी बोलते वगैरे. तर बाबा असं कुठली लोकं म्हणाली बाबा, आणि घाटी हा शब्द लोकांनी कुठे मेन्शन केलाय दाखव, मला बघायचाच आहे. आणि त्या दोत्तीला पण मला या निमित्ताने सांगायचं आहे, हे बरं आहे म्हणजे तुम्ही बोललात तर चालतं, तुम्ही बोललात तर ते फेअर आहे, तुम्ही मान्य केलं घाटी आहे तर चालतं. पण जर एखाद्याने फक्त निव्वळ घाटावर राहणाऱ्या राहणाऱ्या व्यक्तीला, जसं आपण कोकणातल्या व्यक्तीला कोकणी म्हणतो आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला अजिबातच वाईट वाटत नाही की जर आम्हाला कोणी बोललं की हां तू कोकणी आहेस ना, तू कोकणी असं करून, तर अजिबातच वाईट, आम्ही ते एकदम प्राऊडली घेतो त्या गोष्टीला. पण ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे हे मला कळतच नाही. ह्यांनी स्वतः म्हटलं तर मात्र चांगलं आहे, नाहीतर मग घाटी म्हटलं की यांना शिवीसारखं वाटतं.
हे का बरं? हे असं दुटप्पीपणा का? हे असं काय का? मग हिला पण धरा ना. आता ही बोलली की घाटी आहे आणि आमची भाषा घाटी भाषा आहे म्हणून, मग आता पकडा हिला. घाट्यांनो, तुम्हाला इतकं इतकं आहे ना, कारण कधी चुकून माकून तोंडातनं जर काही निघून गेलं तर बाप रे, त्याचा इतका बवाल करतात ही लोकं, खतरनाक लेवलवर बवाल होतो त्याचा. म्हणजे घाटी घाटी नाही, घाटी म्हणजे काहीतरी कर्स आहे असं एकदम तावातावाने भांडायला येतात, अंगावर येतात. पण मग जर हे लोक स्वतः स्वतःला जर म्हणून घेतलं किंवा ह्यांच्या तोंडून जर ते उद्देशून म्हटलं गेलं तर ते मात्र चालतं. सो मला विचारायचं आहे उणमेला, उणम तू आता स्वतः म्हणाली आहेस, ठीक आहे, जर हे तुला चालत असेल तर तुला इतरांनी पण असं म्हटलेलं चालवून घ्यायला हवं. म्हणजे मी म्हणेन तर ठीक आहे, पण दुसऱ्यांनी म्हटलं तर ते मला लागतं. हे तो गलत आहे ना, गलत आहे. एकतर नाही आवडत तर नाही आवडत, मग ते तुम्ही पण स्वतःही बोलू नका आणि दुसऱ्यांनी मग बोलण्याचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्ही स्वतः स्वतःला उद्देशून बोलत असाल आणि मी म्हणेन चालेल आणि मी बोलेन मी पण तुम्ही न बो तुम्ही बोलता कामा नये, तर ऐसा तो नाही चलेगा. तर तू बोलणार तर आम्ही पण बोलणार. आणि खरंच मला या बायकांची कमाल वाटते. साध्या साध्या गोष्टी या घरातल्या आपल्या मुलांकडे पण काही आपल्या मुलांचे पण साध्या साध्या अभ्यास नाही घेऊ शकत. एवढ्या लहान लहान मुलांचं म्हणजे मराठीसारखा सब्जेक्ट पण तुम्ही नाही घेऊ शकत, ते ते पण तुम्ही नाही शिकवू शकत. एवढं तुम्ही मोठं मोठं प्रवचन देता, एवढं तू बाता मारते असं तसं, मी मुलांना हे शिकवते ते शिकवते, मग साधं मराठी नाही शिकवू शकत. मग तिकडे पण बोला ना की आमची बोलीभाषा चालते म्हणून, मग आमच्या बोलीभाषेतलं चालतं, आम्हाला आमच्या बोलीभाषेचा अभिमान आहे. मग जर एवढं तुम्हाला जर बोलीभाषा बोलीभाषा तुमची बोलीभाषा इतकी ग्रेट आहे आणि इतकं सर्रास म्हणजे तुम्ही हे सगळीकडे कारण पुढे केलं आहे, तर मग शिकवा तुमच्या मुलांना मराठी, तीच मराठी शिकवा. बघूया ना आता पास होतात का फेल होतात की काय होतं ते. मग ट्युशनला कशाला घालता प्रमाण भाषा शिकवायला? हां, मग प्रमाण भाषेचं महत्त्व का आहे? जर तुम्ही मान्यच नाही आहे, जर तुम्हाला असं वाटतं की प्रमाण भाषा म्हणजे काहीच नाही, हे उणम परत परत बोलली आहे म्हणून मी हा मुद्दा आज छेडते आहे की ती असं म्हणते की माझी भाषा, माझ्या भाषेमध्ये, हां बरोबर आहे ना, तू यल यम यन बोलणार तर चूकच आहे. हे यन ही कुठली बोल ओली ओली बोलते बोली भाषा नाही आहे यन बोलणं. तुम्ही तर इंग्लिशला पण कुठली तरी बोली भाषा केली आहे. इंग्लिश पण तुमच्या बोलीभाषेत वेगळी इंग्लिश आहे, इंग्लिशची बोलीभाषा आमच्या बोलीभाषेतली इंग्लिश आहे, हे बोलायला पण तुम्ही कमी क करणार नाही. इंग् बाकीचं तर सोडच, तू ॲक्सेंट वगैरे तर सोडच, तू साधी आधी नॉर्मल मराठी बोलायला शिक.
आणि नंतर बाकीच्या गोष्टी सांग. आणि असं नाही होत, जेव्हा आपण एका सर्टन प्लॅटफॉर्मवर असतो ना तेव्हा आपल्याला शुद्ध बोलावंच लागतं, कारण फक्त तुझ्याच रिजनमधले तुझ्याच इथले लोकं तुला नाही बघत आहेत, वेगवेगळ्या प्रदेशातनं लोकं बघत आहेत. असं आहे तर तुझं चॅनल तू लिमिटेड कर आणि मग ज्यांना तुझी बोलीभाषा समजते, उमजते, आवडते तेच तुझं व्हिडिओ बघतील. हां, हे पण आता पुढच्या वेळेला मेन्शन कर. इतकी तू माज दाखवतेस ना तर तू हे पण मेन्शन कर. तुला फरक नाही पडत ना, फक्त बोल की माझी ही जी बोलीभाषा आहे मी असंच N Y B L M N O P असंच बोलणार आणि हे जर कोणाला आवडत असेल, छान वाटत असेल तर त्यांनी ते ऐकावं आणि त्यांनी माझे व्हिडिओ पाहावेत, बाकीच्यांनी पाहू नयेत. आणि खरंच पाहू नका मंडळी, खरंच अशा असे जे हे जे माज दाखवतात ना अशांचे व्हिडिओ पाहू नका. नाही करत ना हे पैशासाठी, नको आहे ना, ना त्यांना व्ह्यूजची आशा नाही आहे ना, इतकं क्लिअरली एकदा नाही दोनदा नाही वारंवार सांगताय तर कशाला देता ना व्ह्यू, नका देऊ. बघूया शंभर दोनशे व्ह्यूज आल्यानंतर पण व्हिडिओ किती येत आहेत ते. आता एक वीस एक पंधरा वीस पंचवीस हजार तीस हजार असे व्ह्यूज येत आहेत तर म्हणजे करते असे उपकार केल्यासारखे चार पाच दिवसांनी टाकते. पण जेव्हा हेच व्ह्यू फक्त शेकडामध्ये येतील, खरंच एकदा एकदा एक्सपेरिमेंट करून बघा, देऊच नका व्ह्यूज आणि बघूया ना शेकडामध्ये आल्यावर किती हिचा छंद जोपासते, किती हिचं पॅशन फॉलो करते, आवड फॉलो करते. आवड आहे ना हिला, मी माझ्या आवडीसाठी करते, छंद म्हणून करते, मला छान वाटतं म्हणून करते, माझ्या मनाला आवडतं म्हणून करते. बघूया ना व्ह्यूज नाही आले तर किती मनाला आवडत राहते ते. आगाऊ बाई. आणि कोण आहे रे हिच्याकडे हिच्याकडे कपड्याचे लिंक मागणारे की हे कपडा हे कुठून घेतलं हिचे हिचे बाप रे. म्हणजे मला ना शेवटचं कोणी सांगितलं ना घालायला हिच्याकडचे कपडे, म्हणजे फक्त लिंक कोण देऊ शकतं तर ही देईल, तर बाबा मी चुकून पण ती शेवटची व्यक्ती असेल तरी तिच्याकडनं लिंक मागणार नाही. इतके तडक भडक आणि कसले ते कपडे निऑन कलरचे, निऑन कलर क्लोथ्स असं सर्च करा तुम्हाला मिळून जाईल हिचे कपडे. आणि काय ते नुसतं कपड्यांनाच नाही, हिच्या जेवणाला पण तोच कलर असतो. त्या दिवशी मोठी हे सांगायला आलेली की दाखवत होती, एक्सप्लेनेशन देत होती आपला पॉडकास्ट ऐकूनच की माझ्या भाज्यांचा कलर असा का असतो, तर म्हणे की मी जेव्हा असं कांदा लसूण मसाला आणि तर्री आणि तेल वगैरे करून करते तेव्हा बघा कसा कलर असतो, काळपट कलर असतो. तो फक्त त्याच दिवशी दाखवण्यासाठी तो कलर केलेला विदाऊट फिल्टर आणि ते कलर असं करून दाखवलं होतं. नंतर आत्ता आत्ता रिसेंट आत्ता लास्ट व्लॉग आहे ना, त्या व्लॉगमध्ये अंडाकरी सेम अंडाकरी केली आहे, त्या अंडाकरीचा कलर बघा अगेन ऑरेंजच कलर आहे.
मग आता कसा ऑरेंज कलर झाला? जर तुझ्या अंडा करीचा कलर ब्लॅक असतो तर त्या दिवशी दाखवायला तो ब्लॅक होता, कारण तो ओरिजिनल कलर होता. एरवी एवढं काय करते त्याचा ब्राईटनेस आणि त्याचं कसले कसले ते सेटिंग निऑन कलरचे मारते त्याच्यावर, सगळंच ऑरेंज दिसतं. हिची तर तुरीची डाळ पण मसुराच्या डाळीसारखी दिसते. असली हॉरिबल बाई आहे ही. कसला हिला निऑनचं ऑब्सेशन आहे काय माहिती. आणि म्हणे आणि ती काय अंड्याची करी, बापरे ती करी होती की म्हणजे बचनीला टफ आहे, इतकं पाणी घातलेलं त्याच्यामध्ये, अक्षरशः ती अंडी तरंगत होती. म्हणजे अंडी वेगळी आणि पाणी वेगळं सहज करता येईल. म्हणजे सायन्सचा एक्सपेरिमेंट म्हणून हिचं अंडा करी आपण ठेवू शकतो. अंड्यापासनं पाणी वेगळं करा आणि मसाला वेगळा करा, आरामात होऊन जाईल. हिला एकीने कमेंट पण केली होती, तर म्हणे की हो आम्ही अशीच करतो, कारण का मग ती आम्हाला भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबर दोन्ही ह्याच्यामध्ये मग खायला बरी. अरे काय म्हणजे थोडं तरी त्याला थोडं तरी थपथपीतपणा पाहिजे. हे काय पाणी, ते काय ते भाकरीला काय ते भाकरीमधनं निथळून भाकरी अशी ओली होऊन वर येईल. कसलं भाकरीबरोबर इतकं पाणीवालं करायचं, हॉरिबल. ते सुद्धा ऑरेंज ऑरेंज, कसला मसाला टाकला आणि कसलं काय डोंबलाचं केलं काय माहिती. आणि काय तर म्हणे माझा नवरा माझा नवरा, कितीतरी लोकं म्हणतात की तू नवऱ्याला नवरा नको बोलत जाऊ, त्याचं नाव आहे, त्याला नावाने हाक मार किंवा त्याला काहीतरी असं वेगळं बोल. प्रत्येक वेळेला नवऱ्याने हे दिलं, नवरा आला, नवरा गेला, नवरा ऑफिसला चालला असं नको म्हणूस. तर बोलते नवरा या शब्दाशी माझा काहीतरी वेगळाच कनेक्ट आहे. लहानपणी जेव्हा आपण लहान असतो तेव्हा सगळ्यांची अशी स्वप्न असतात की मी मोठी होईन, मी काहीतरी नोकरी करेन, मी एक काय डॉक्टर बनेन, इंजिनियर बनेन किंवा अजून काहीतरी असं करेन, मोठं काहीतरी अचीव करेन. पण माझं स्वप्न होतं की माझा एक चांगला नवरा असेल. बापरे, ही कसली हिची स्वप्न. न लहानपणीच हिने नवरा असण्याची स्वप्न बघितली की हिचा एक नवरा असेल आणि त्या नवऱ्याबरोबर ही गुल्लू गुल्लू करेल आणि हि नवरा हिचं सगळं काही मानेल आणि हिचं सगळे लाड लाड करेल आणि ही नवऱ्याची नवरी बनून राहील आयुष्यभर. बापरे, हे कसलं ना स्वप्न, म्हणजे खतरनाकच आहे. मला असं वाटतं की यांचं म्हणजे मॅनिफेस्टेशन अलग लेवलचं आहे, अलग लेवलचं मॅनिफेस्ट करतात हे लोकं. लहानपणापासूनच हिने लग्नाचं मॅनिफेस्ट केलं होतं. लहानपणापासूनच म्हणजे ज्याला काय जेव्हा काही माहिती पण नसतं, काही मुल अल्लड वयामध्ये हिने खेळायचं वगैरे सोडून ही जेव्हा भातुकली खेळायची तेव्हा असं आजूबाजूच्या पोरांना नवरा समजूनच खेळायची वाटतं. म्हणे मी लहानपणापासून ना चांगल्या नवऱ्याचं स्वप्न बघितलं होतं. बापरे, हिचं लहानपण म्हणजे जाऊन एकदा लहानपणात चेक करावं लागेल. हिला भलतीच काहीतरी आवड होती. आवड हिला नवऱ्याची, आवड हिला नवऱ्याची, नवरा नावाच्या भवऱ्याची, ये भोळ्या भाबड्या नवऱ्या, हे भोळ्या भाबड्या नवऱ्या, हे भोळ्या भाबड्या. आणि अक्षरशः हिची आवड बाबा झाली पूर्ण. बहुतेक हिला पण लहानपणापासून सांगितलं असेल की तू असं काय जास्त टेन्शन घेऊ नको, तुझी आवड आम्ही पूर्ण करू मस्त. मग तुझ्या मामाचं नवरीचं स्वप्न नाही पूर्ण झालं तरी चालेल, पण तुझं नवऱ्याचं स्वप्न पूर्ण होईल. त्याच्यामुळे मामा तसाच राहिला हो, हिचं स्वप्न पूर्ण करता करता हिला मिळाला बाबा नवरा नावाचा भवरा. सो हिचं इमोशन्स आहेत म्हणून ती सारखं नवरा नवरा नवरा. ती म्हणे की मी वेगळ्या झोनमध्ये जाते असं. नवरा म्हटलं ना की म्हणजे तिला वेगळं काहीतरी होतं, तिला समजून जा म्हणजे अजिबात म्हणजे एकदम आहे ना हॉर्मोनल असे असा एकदम इम्बॅलन्स होतो तिला. तर ती म्हणते मला असं मी एकदम वेगळ्याच दुनियेत जाते, वेगळंच माझं काहीतरी होतं असं. म्हणून ती नवराच बोलणार आहे सतत, तिला ते असं ठेवायचं आहे जागृत स्वप्न तिचं. आणि मग दुसऱ्या क्षणाला बोलते काहीतरी दुसरा विषय निघाला तर म्हणते की आम्ही इतके चांगली क्लोज फ्रेंड्स आहोत, आम्ही इतके बेस्ट फ्रेंड्स आहोत की बाबा आम्ही कधी बसून असं विचार करतो ना की तू माझा नवरा आहे आणि मी तुझी नवरी, तर मग आम्हाला एकदम असं वाटतं की अरे खरंच आपण नवरा बायको आहोत का. आणि मला एकदमच असं काहीतरी ना असं आनंदाच्या उकळ्या फुटतात आणि काहीतरी फुटाफुटी होते. असंच फुटाफुटी होऊनच हे दोघं फुटले, म्हणजे आमचे दोन मुलं झाली. आणि नंतर मग थोडं म्हणजे अजूनही फुटते मी, पण तरी पण आता आम्ही कंट्रोल केलं आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही आजकाल असा विचार नाही करत. पण मला एक गोष्ट कळली नाही मंडळी की म्हणजे हिला एवढं होतं लहानपणापासूनचं स्वप्न नवरा, म्हणजे हिचा एक नवरा असणार आणि ही नवरी बनणार, तर असं हिचं स्वप्न होतं. मग आता जर ते स्वप्न पूर्ण झालंय तर मग आता हिला का नाही बिलीव्ह होत आहे? आता हिला फ्रेंड पाहिजे, आता माझा बेस्ट फ्रेंड आहे म्हणे. म्हणजे नक्की या बाईचा प्रॉब्लेम काय आहे यार? हां, आणि नवरा पाहिजे तर नवरा मिळाला तर आता नवरा नको, तो नवरा आहे तो मला बेस्ट फ्रेंड वाटतो आणि मला काय कळतच नाही आहे, म्हणजे मला असं बिलीव्हच होत नाही की हा माझा नवरा आहे. अच्छा, म्हणजे तुला असं वाटतं की तुझा कोणी नवराच असू शकत नाही का, की तू एकदम अशी थुकरट आहे आणि तुला कोण तसं म्हणजे तुला स्वतःवरच विश्वास नाही आहे. हे एकदम अविश्वसनीय आहे की तुझा पण असा आणि ते सुद्धा इतका भोवरा नाव भोवऱ्यासारखा नवरा तुझा पण असू शकतो. हां, हे तर खरंच आहे, म्हणजे कसा असू शकतो ना शी. आणि तू ॲक्सेंट वगैरे तर सोडच ग बाई, बाकी तर तू गोष्टी तू ते सोडूनच दे. म्हणजे तू जे बोलते ना okay let's play it again, okay let's play again असं वगैरे, ते जे मुलांचं तुझे मुलं बोलतात म्हणून तू ते जीभ स्वतःची वाकडी करतेस ना, वळवण्याचा प्रयत्न करते, ते राहू दे. आधी तू बेसिक बोलायला शिक, सरकॅस्टिक पण नाही बोलता येत नाव. आता मला ते सायकॅस्टिक साऊंड होत आहे. हां, सायकॅस्टिक. जेव्हा मुलीचा बड्डे होता आणि हिने काय काय जे केलं होतं, सागर संगीत स्वयंपाक, काय तर आमरस, चपाती आणि काय पुरी होती का काय माहिती, बटाट्याची भाजी, म्हणजे हा तर असा कॉमनच स्वयंपाक होता, पण हिच्यासाठी काहीतरी भारी माझ्या मुलीला आवडतं म्हणून मी केलं आहे. तर तो भारी स्वयंपाक जेव्हा मुलगी असं खरंच ती सरकॅस्टिकली बोलत होती, ओ वाव राईस, ओ वाव डाळ, तर म्हणे की अरे आता बस हा, बस बस आता, now it is sounding sarcastic, oh my god sarcastic. अरे बाबा अनपढ. आणि अगेन मी लास्ट टाईम पण बोलली होती की हे कशी मुलं आहेत यार ही, म्हणजे इतकी हुशाऱ्या सांगते त्या मुलीच्या. म्हणूनच हे असले असतात ना, ह्यांच्या आजूबाजूला ह्यांचे फॅमिली मेंबर असे आहेत ना, हे ह्यांना वेळोवेळी त्यांच्या चुका दाखवून देत नाही ना. म्हणजे चुका दाखवणं किंवा एखादी व्यक्ती जिथे काहीतरी इम्प्रोव्हायझेशनला स्कोप आहे तिथे इम्प्रूव्ह करण्यामध्ये काय हरकत आहे, पण नाही ह्यांना फॉ अनफॉर्च्युनेटली मी म्हणेन, फॉर्च्युनेटली नाही, अनफॉर्च्युनेटली अशी अशी लोकं मिळाली आहेत ना आजूबाजूची की ते ह्यांना तोत्यातच गिनती करतात आणि जाऊ दे सुधारण्याच्या पलीकडे कशाला या गावठीला सुधरवायचं असं म्हणून पोरगा पण नाही सुधरवत, पोरगी पण नाही सुधरवत आणि नवरा पण नाही सुधरवत. त्याच्यामुळे हिला असं वाटतं की आपण काहीतरी सॉलिडच आहोत. आणि जेव्हा दुसरे लोक, बाहेरचे लोक जेव्हा हिला रियालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतात काहीतरी सुधरवण्यासाठी, सुधरवण्या नाही म्हणजे जे चूक आहे ते चूकच आहे, जे एक सांगतात की बाबा हे असं नाही असं बोलायचं असतं, हे असं नाही असं करायचं असतं, तेव्हा हिला असं वाटतं की अरे असं कसं, I am the great, मला तर माझ्या घरच्यांनी तर कोणीच सांगितलं नाही, आता हे कोण आले, I don't care, बस एवढंच बोलता येतं. साधं मुलगी वायलिनच्या क्लासला जाते, ते वायलिन पण हिला बोलता येत नाही, वोयलिन म्हणते. उर्वा आता वोयलिनच्या क्लासवरून येईल. अगं बाई वोयलिन नसतं ते, वायलिन असतं. देवा, वोयलेशन. तो बाई तुझ्यामध्ये ना जरी तुझ्या घरच्यांनी तुझ्या मुलांनी तुला कधीच इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला नसेल ना, त्यांना त्यांनी समजून गेले असतील की जाऊ दे हिला काय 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 उखाडणार आहे ही, त्याच्यामुळे जाऊ दे म्हणून ते तुला इग्नोर करत असतील. पण दुनिया नाही गं करू शकत, कारण ते तुझे सगळे आहेत, त्यांनी तुला जशी आहेस तशी स्वीकारली आहे, म्हणून तू दुनियेकडनं एक्सपेक्ट नाही करू शकत की ते तुला असं स्वीकारतील. आणि कसली घमेंड आहे तुला इतकी, हां तुझ्याकडे पैसा आहे आम्हाला माहिती आहे, तर काय करू, आम्हाला काय उपयोगाचा, आम्हाला काय त्याचं घेणं देणं आहे तुझ्याकडे. तू राजा श्रीमंत असू दे नाही तर राजा भिकारी असू दे, आम्हाला काय फरक पडतो, आम्ही का तुला खपवून घ्यायचं, आम्ही का तुझ्या गोष्टी सहन करायच्या, आम्ही बोलणार बॉस. आणि एक नंबरची भामटी आहे ही पण, एक नंबरची, फक्त बोलायला असं मोठ्या मोठ्या बाता, पण एक नंबरची भुकेलेली आहे, व्ह्यूजसाठी तडपत असते, खोटे थंबनेल टाकते, फेकाफेकी करते, फेकाडी कुठची.
दोन तीन व्हिडिओ गेले, बघितलं की नाही चांगले व्ह्यूज येत आहेत, तर मग असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, असा टायटल असलेला व्हिडिओ सोडते, म्हणजे लोकांना असं वाटायला की अरे काहीतरी इन्फॉर्मेशन दिली आहे, जसं की आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी हे ठरवलं आहे, असं करून असं टायटल देऊन मग लोकं बघणार की बाबा काय कसं. कारण का हल्ली लोकांसाठी तो एक यक्षप्रश्न झालेला आहे की कसं आपण मुलांसाठी सेव्ह करावे, कारण शिक्षण ही आत्ताच्या काळातली सगळ्यात म्हणजे एक्सपेन्सिव्ह गोष्ट आहे. तर सगळ्यांना, आणि सगळी मुलं इतकी हुशार आहेत ना आजकालची, की असं प्रत्येक आईबापाला वाटतं की आपल्या एवढ्या हुशार मुलाची हुशारी फक्त पैशाच्या अभावामुळे वाया जाऊ नये, म्हणून प्रत्येक आईवडिलांचा हा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त आपल्याकडे म्हणजे पैशाचा साठा असावा, इतकं इतके पैसे तरी असावेत की आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी कुठे कमी पडता कामा नये, म्हणून ते काही ना काही मार्ग शोधत असतात. आणि त्या उद्देशाने त्यांनी हिचा व्हिडिओ पाहिला असेल, पण त्या व्हिडिओमध्ये हिने काहीही माहिती दिली नाही. ही ही पण आहे तसलीच आणि हिच्याकडनं तर काय अपेक्षाच नाही, ही कसली काय. पण त्या नवऱ्याला दाखवलं की बाबा नवरा थंबनेलमध्ये दिसला, ह्याने हा दिसतोय म्हणजे ह्याने काहीतरी माहिती दिली असेल ह्या हुशार माणसाने, पण तो पण हिच्याबरोबर राहून राहून भुरटाच झालाय. शेवटी बायकोचा नंदी बैल आहे तो, त्याच्यामुळे तिच्याबरोबर राहून हा पण खोटे नाटे आणि फेक गोष्टीमध्ये तिची साथ द्यायला तयार झालाय. तर त्याने पण बसून काहीच माहिती दिली नाही, फक्त इतकंच त्या अख्ख्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच बोललेत की आता कोणतरी बँकर्स येणार आहेत, मोठे बँकर्स, कारण ह्यांच्यासाठी तर बाबा ह्यांचे फायनान्सेस हँडल करायला बँकर्सना बोलवतात ते, आणि बँकर्स बरोबर सल्ला मसल्लत करतात, कारण का त्यांच्याकडे एवढा पैसा आहे, you know they are the rich rich of all, richest of all. तर असे थुकरट लोकं, बँकर्स येणार आहेत, बँकर्स येणार आहेत, बँकर्स काय आम्हाला दिसले नाहीत, फक्त येणार होते आणि ते ह्यांच्या त्यांच्याबरोबर डिस्कस करणार होते की असा आता आमचा कसा आम्ही स्विस बँकेत अकाउंट उघडू की आणि कुठे उघडू, तर ते सगळं डिस्कस करणार असं त्यांना सांगायचं होतं. आम्ही असे पैसे जमा करतोय आणि आता आम्ही बोलणार आहोत त्यांच्याशी. काय माहिती दिली लोकांना, काय फायदा झाला, काय होतं काय त्या व्हिडिओमध्ये? अशा टुक्कार लोकांना ना हाणला पाहिजे, हाणला सिरियसली. म्हणजे कशाला ना लोकांच्या भावनांशी खेळता तुम्ही, फालतू चालले. देवाने मिळाले ना इज्जत करा, देवाने दिलंय तर, उगाचच त्याचा माज नका करू, माज उतरायला ना वेळ नाही लागत. आणि प्रत्येक वेळेला शो ऑफ करायचा, शो ऑफ करायचा आणि नंतर म्हणायचं मी नाही त्यातली, मी तर काहीच नाही, मी कुठे दाखवलं, मी तर असंच आहे, आम्ही असं घेतोच, आमच्याकडे एवढा पैसाच आहे. मी बोलले ना, हिचा नवरा पण टुकऱ्या टुकार, तो पण आता हिच्याबरोबर सामील व्हायला, त्याचा पण एक क्लास होता ना, हळूहळू हे लोकं पण म्हणजे एकदम ढासळून जातात या फालतू बायकांच्या चक्करमध्ये. म्हणून म्हणतात ना आपल्या लेवलचंच असावं कधी पण, जोडी आहे ना आपल्या लेवलचीच असावी, कारण ह्याच्यामध्ये नुकसान आहे ना हुशार माणसाचं, म्हणजे ज्या जोडीमध्ये जो हुशार असतो ना त्याचं होतं, जर असं मंद पार्टनर असेल तर. त्याचं म्हणे माझा नवरा माझ्यासाठी सफोराची कितीला घेतली, ओ my God sixteen hundred, ह्याच्यामध्ये तर मी सोळा घेतल्या असत्या, सोळा. ए रवा दे रे रवा दे.
बका तू माहिती आहे किती शाणी आहे, मोठी आली सोळा घेतल्या असत्या, तुझी एक पण नसती आली. तू जर गेली असतीस ना त्याला सोळा हजाराला कापून आली असतीस, म्हणून तो गपचूप सोळाशेमध्ये निपटवला तुला. आली मोठी सांगते मोठी शाणी. आणि हिचे मंदभक्त पण लिहित आहेत की बेस्ट हा बेस्ट, तुझा डायलॉग कसला घंटाचा बेस्ट होता तो, बरोबर ओळखून आहे स्वतःच्या बायकोला. <laughs> येडी, कधी नाही मिळालं तर सुट सुटेल अशी वागते, म्हणून तो तिला गुपचूप सरप्राईजच्या नावाखाली बरोबर स्वतःचं वाचवतोय, समजलं का? आणि हे खुळं खुश होते, अरे वा अजून काय पाहिजे मला, अजून काय पाहिजे, ते स्वतःहून घेऊन आला हेच खूप मोठं आहे, अजून काय पाहिजे मला, अजून काय पाहिजे, तुझी हाव कधी न संपणारी आहे, काय अजून काय पाहिजे, आता काय नाही पाहिजे ना, मग गप्प बस बावळट कुठची. मोठे मोठे बाते आणि भीकमांके खाते एक नंबरची ही उणमी. अगेन मंडळी खरंच हेच असं वाटतं बाबा, कैसे कैसो को दिया है, ऐसे वैसो को दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दे, थोड़ी सी तो लिफ्ट करा दे, भगवान कहाँ है तू. That's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. बिफोर एंडिंग दिस पॉडकास्ट तुम्हा सर्वांना, अरे कसं काय मी विसरू शकते, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माऊली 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 रूप तुझे. सो भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. आजच्यासाठी इतकंच. जय जय रामकृष्ण हरी.